कुठले बाबा?
गेवराबाईचे गेवराबाई दवाखान्यात औरंगाबाद दवाखान्यात दवाखान्यात औरंगाबाद दवाखान्यात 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 गेलो औरंगाबादला.
काय चाललं? काय दवाखान्यात आलतो काय? बिमार आहे काय? तब्येत बरी का आता?
हां, कोणी हां
कस काय इकडची हवा कस काय jafrabad तालुक्याची आता या विधानसभेची हवा कस काय? काय वाटतं तुम्हाला, कोण येईल आपल्या तालुक्यात?
कुठं?
विधानसभा निवडणुका चालू आहे सध्या, कोण येईल काय वाटतं तुम्हाला?
हां,
कोणाची हवा आहे?
हवा हां,
हवा कोणाची आहे? कोणाला मतदान करणार काय सांगणार?
आता कोण काय सांगा मला हवा हवा मला ते बोलायला हा, आमच्या लोकांनी कोणता रोड करून देऊ राहिला बा राहिला आता.
म्हणजे केलेले आहेत का आश्वासन देऊ राहिले?
हां, केलं नाही अजून, म्हणून आला आहे.
आश्वासन आहे.
हां,
मग आता तुम्हाला काय वाटतं मग?
आपलं काय म्हणणं तर आपलं तिकडं पब्लिक असं तिकडं आहे आपण.
जिधर जन जिधर बम उधर हम.
हां,
काय वाटतं आजी तुम्हाला?
पब्लिक मागं मागं चालू पडतं ना.
काय निवडणुकीच्या हिशोबाने तुमचं कोणत्या गावाचं तुम्ही? कुठल्या गावाच्या म्हणलं तुम्ही? काय आता सध्या विधानसभा निवडणूक चालू आहे, तुम्हाला काय वाटतं कोणाचं म्हणजे पारडं जड राहील? कोणाला मतदान करायची इच्छा आहे तुम्हाला?
कोणाला कर बाबा, ऐन टायमाला दे दिसत कोणाला तरी करणार नाही.
तरी आता किती उमेदवार आहे सध्या? बत्तीस उमेदवार आहे, पण महत्त्वाचे तुम्हाला जे माहीत असतील.
आता मला काय माहिती बाबा बत्तीस कोण कोण आहे आता.
कुठलं बटन दाबणार तुम्ही?
काय सांगा बाबा आता कोणाला.
बरं, कोणाची आवाज आली? मग को कोणाच्या कामावर समाधानी? आता समाधानी आहात का तुम्ही?
आता आहे समाधानी.
बरं, मग भविष्यात तुमचं काम होणार व्हाय होण्यासाठी समजा मग कुणाला मतदान करणार तुम्ही? परत तुम्हाला तेच उमेदवार परत द्यायचे आहेत का परिवर्तन पाहिजे हे विचार.
काय सांगा बाबा, देऊ त्या टायमावर कोणाला द्यायचं.
वेळेवर वेळेवर मतदान करणार, वेळेवर मतदान करणार अशी परिस्थिती आहे. हो
नाही.
सगळे वीरखेडा भालकेचेच दिसू राहिले जवळपास आपल्याला. काय कसं काय हवाय सर?
हा,
कसं काय कोणाची हवा?
हवा काय आता सध्या काही कळत नाही, दोन तीन दिवसात कळेल समजा.
पण तुम्हाला काय वाटतं कोणाला म्हणजे मदत करणार किंवा कोणाला हे करणार? तुम्हाला तुम्हाला जे आतापर्यंत काम झालं त्या समाधानी आहात का परिवर्तन पाहिजे तुम्हाला?
आणि परिवर्तन तर पाहिजेच एवढं.
परिवर्तन पाहिजे असं म्हणतो. काय वाटतं आता विधानसभा निवडणूक चालू आहे, कुठली हवा आहे?
सांगू शकत नाही तुम्ही विचारा तुम्हाला.
बरं बरं, सांगू शकत नाही असं.
बरं आठवून घेतो.
नहीं, कुछ बोलेंगे? बोलेंगे? अच्छा, आ जाओ उधर. क्या बोलेंगे, क्या लग रहा है आपको, कौन सी हवा है, किधर अ, चल रहा है अभी विषय?
अभी फिलहाल तो भारतीय जनता पार्टी के है हवा.
क्या क्या काम करो?
काम तो रोड के हो गए, लाड़की बहन योजना है, प्रधानमंत्री आवास योजना,
आपको क्या क्या लाभ मिळतो?
प्रधानमंत्री आवास योजना भी मिल चुकी है और वो लाड़की बहन योजना है.
समाधानी आहेत ते?
हो.
काय वाटतंय सर, समजा विधानसभेमध्ये आता काय काय वाटतं, कोणाची हवा आहे?
आम्हाला आता दानवा सांग.
कोणते दानवे? दानवे दोन आहेत ना, का बरं?
बरा विकास आमच्या गावाला, बरा विकास त्यांचा.
बरं, आपण चला, आपलं काम करू दादा.
आमचं आमचं मत त्यांनाच नाही.
काय काय विकास
कसं आहे, रस्त्याचे कामाला त्या नाल्याचे बरेच गावात सरोवर
ना?
हे गावाच्या हिशोबाने त्यांना आमच्या गावाला भरपूर प्रकारे आमच्या मदत केली त्यांनी.
बरं, विकास केला. ओ काका, इकडे कुठले तुम्ही?
येऊन
काय म्हणता, काय हवा चालू सध्या? सध्या कोणाची हवा आहे?
महाविकास आघाडी.
बोले तो किसकी?
चंद्रकांत दानवे.
बरं, का बरं तुम्हाला आता समाधानी नाही का तुम्ही?
नाही ना, शेतमालाला भाव नाही.
आता तर तुम्ही म्हणले की ठीकठाक आहे सगळे. आता कोणी सांगितलं?
ते त्यांचा अनुभव आहे.
तुमचा अनुभव वेगळा आहे
माझा अनुभव.
म्हणजे तुम्हाला परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे.
उसमें बोलो.
हा, काय नाव तुमचं?
राजीव.
काय नेमकं कसं काय वातावरण, काय म्हणतो विधानसभा निवडणूक चालू आहे?
वातावरण का अपना क्या होना की रहा.
क्यों? काय आता अगोदर केलेल्या कामावर समाधानी आहे का तुम्ही?
ते अपने को
म्हणजे जमत नसेल हरकत नाही, पण तुमचं म्हणजे काहीतरी समजा तुम्ही अं, कुटुंब सांभाळता सगळ्या गोष्टी, म्हणजे तुमचं तुम्हाला काय काय योजनेचा लाभ मिळाला आतापर्यंत?
नहीं यार, वो यार.
नाही मिळाला. त्यांना बोलताच येत नाही, ते म्हणतात मुक्का आहे मी. बोलता येत असतं ना. आता एक मुक्का माणूस पाहिला आपण आत्ताच, ते म्हणतात की बोलायचं नाही, म्हणजे याचा अर्थ समजून घ्या की बा कोणाच्या तोंडावर यायचं नाही. ओके, काय म्हणता मावशी, अं, विधानसभा निवडणूक चालू आहे सध्या, लाडक्या बहिणीचा वगैरे लाभ मिळालेला तुम्हाला, आणि काय नेमकं काय वाटतं, अं, अजून तो योजनेचा लाभ मिळाला आणि तुम्ही याच्यावर समाधानी आहात का पुढचं काही परिवर्तन करणार?
समाधानी.
अच्छा, मग कोणाला मतदान करणार?
कमलाने.
कमळाला. काही समज आहे का त्यांना?
ते नका म्हणून आता आम्ही एकटेच आहे ना.
बरं बरं, काय हरकत.
ते कपडे ते.
काय वाटतं, काय विधानसभेचं खूप वारं कुठं वाहू राहिलं?
विधानसभा का ऐसा है सर कि अभी जाफराबाद की परिस्थिति में तो दोनों टक्कर पे दिख रहे हैं, चंद्रकांत दानवे और संतोष पाटिल दानवे। मगर जो मुस्लिम समाज के अंदर जो भावना है कि भाई अपने पूरे शहर की ये भावना है कि भाई पानी का मसला है जाफराबाद के अंदर, और जो है तो एक अपने जो
म्हणजे त्यांनी शॉर्टकटमध्ये समजा काम केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
काम करे उन्होंने संतोष पाटिल दानवे ने, मगर ये बारी में बदलाव की स्थिति में है परिवर्तन।
अच्छा, परिवर्तन पाहिजे. का का पाहिजे? तर तुम्ही समाधानी नाही का?
समाधानी बोले तो परिवर्तन होना, समझ जाओ तुम शॉर्टकट।
परिवर्तन पाहिजे त्यांना शॉर्टकटमध्ये. इकडे बाबा इकडे, अ बाबा इकडे आणि एकदा हा, चालले का?
गाडी आली मला. हो.
ये बाबा इकडे, ये ये इथं जरा.
ये इनके लिए क्या होगा?
काय कुठे हवा तुम्ही फिरत राहता सगळीकडे, केळे पिट्टू बिट्टू घेऊन,
म्हणूनच पडतं सायकलीवर पोटासाठी.
का बरं?
पोटासाठी हिंडावंच लागतं ना.
आता सध्या काय वातावरण काय वाटतं?
सध्या वातावरण शांत आहे सगळं.
अरे पण मतदान कोणाचं होणार आहे? हवा कोणाची चालू आहे सध्या? सगळ्या गाड्या फिरू राहिल्या इकडे तिकडे,
हवा म्हणला म्हणजे हे धान्य पडलं ना तर पोरगं बी पडतं, धान्य पडलं तर पोरगं पडतं. हे खुल्लं दिसू राहिलं, तू तरी येऊन जाते.
तरी वाजवणार तुम्ही
हा, हे खुल्लं उघडकीत आहे ना, हे झाकून नाही ना.
का? तुम्ही का तुम्ही पण समाधान का नाही?
समाधानची गोष्ट नाही. एकदा माणसाचं मार्केट गेलं मग फिरून येत नाही, हे मला समजतं.
काय वाटतं कोणाची हवा?
वा तर आता चंद्रकांत दानवे साहेबाची कल वाटू राहिला आता समजून घ्यायचं, कारण की महागाईचं पुन्हा त्याच्यानंतर मराठा आरक्षण, सोयाबीनला भाव आता समजून घ्यायचे बुवा त्रेचाळीसशेवर गेलं तर आता बेचाळीसशेवर आलं.
का बरं? अजून काही विषय म्हणजे का म्हणजे एवढंच दोन तीन विषय का? ते अजून काही शैक्षणिक विषय किंवा काय?
शैक्षणिक विषय तर आता मराठा आरक्षण जर झालं असतं समजून घ्यायचं तर याच्यावर फरक पडला असता ना.
बरोबर
की तीन तीन वेळेस सांगितलं की बुवा मराठा आरक्षण देऊ बुवा.
बरोबर. आता हे तुमच्या भावना झाल्या समजा.
हां,
ताई तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला तेच वाटतं की चंद्रकांत साहेब लाडक्या बहिणी काय काय करता?
तुम्हाला तर दिलं ना लाडक्या बहिणीचा लाभ,
इथं पाच सहा हजाराची सोयाबीन दिली, चार हजार आणून सांगा तेल केलं मान आणि लाडक्या बहिणी दीड हजार रुपये घेऊन काय करता?
तुम्हाला भेटला का लाभ? भेटला का? मग तुम्ही समाधान नाही त्याच्यामध्ये. ते दर दर महिन्याला पंधराशे दिले, आता एकवीसशे करणार आहेत.
नाही, समाधान नाही. नाही, आम्ही समाधान म्हणजे आमच्या शेतकऱ्याला काय शेतीमालाला भाव पाहिजे, मुलाच्या शिक्षणाला फायदा पाहिजे.
बोरगाव फाटा.
समाधान कसं आहे, शेतीमालाला भाव पाहिजे हा विषय.
काय नाव आहे?
काय
कुठले? नळवेरा. काय कुठली आवाज? वातावरण काय वाटतं?
संतोष दानवे.
काय कामात समाधानी का?
कामात समाधानी, कामाही चांगली.
संतोष दानवे.
कामावरच अवलंबून आहे ना, कामावर अवलंबून आहे ना सारं.
संतोष दानवे, संतोष दानवे. काम काम
कामावर जो
काय काय
विकास काम, विकास काम.
काम करेन तो खाई.
काय काय तुमच्या भागात कामं काय काय झाले तुमच्या भागात?
संतोष दानवे. हवा काय रोड आहे,
आमच्या भागात मंदिराचे कामं झाले, गावातले कामं झाले, रोडचे, रस्ते, लाईन, पाणी गोरगरिबाला मिळतं नाही ते अन्नधान्य.
रस्ते, लाईन, पाणी.
समाधानी.
हा, समाधान आहे गरीब लोक.
संतोष दानवे.
समाधानी आहेत?
समाधान समाधान.
जय भीम दादा.
काय क्या लागते हवा?
हा,
काय हवा काय कुठे चालली?
संतोष दानवे.
काय काय कामं केली त्यांनी?
त्याने लाईनाचा केला, रोडाचा केला, अं, अजून अं, लाडी बॅनरचा केला.
समाधानी झाले, परत आले पाहिजे.
हा, समाधान. हा.
ओके, समाधानी आले पाहिजे परत.
भाजप आलं म्हणजे राशन फुकट आहे ना लोकायला, गरीबाला मारायचं काम नाही उपाशी.
हा
लाडकी बहीण योजना किती फायदा केला लोकायला.
हा एक मिनिट.
साऱ्याचा फायदा आहे ना.
हा, किती राशन मिळतं तुम्हाला?
राशन मला दहा किलो मिळतं पण माणसे आहे ना,
किती मासिक मिळतं का कसं मिळतं?
महिन्याच्या महिन्याला भेटतं.
एवढं तुमचं भागतं सगळं?
भागतच ना दोघं नवरा बायको तर पुन्हा पोरायनं नाही सांभाळलं, मुलाबाळाला नाही सांभाळलं तर त्यांची ती पगार येते त्याच्यामध्ये
भागत बिगत नाही.
कमीत कमी कमीत कमी नवरा बायकोचं सांभाळतं होतं आणि निरा निराधार जरी असले
समा कमीत कमी नवरा बायको सांभाळले बस झाले म्हातारा म्हातारी द्यायला.
थकल्यावर काय करत,
तरी ते निराधारासाठी पण दिलेले त्यांनी.
थकल्यावर काय करत बरं आहे ना.
हा, निराधार करतानाच ना मग नाही आपल्या दिन सांभाळलं तर तेच काम आहे द्यायला त्याला.
हा, का बरं असं का वाटतं तुम्हाला?
हं?
सांभाळू का शकत नाही, काय विषय नाही. आता सरकार मायबाप आहे ना आपलं.
सांभाळू का कली
अरे किती किती तुम्ही म्हातारे झाले तरी सरकार मायबाप आहे ना.
हो, सरकारच मायबाप आहे.
हो हो, बीजेपी माय बाप आहे, बीजेपी
सरकारचं नाही, सरकार कोणतंही
तसं आम्हाला म्हणता येत नाही,
नाही, आम्ही म्हणतो ना, आम्ही म्हणतो ना
नाही, सरकार कोणतंही असो ते शेवटी मायबापाला काय असतं की बा मुलगा कधी कधी दुर्लक्ष करतो, तर या पगारावर आमचं त्या दोघा थकेल वरती तर भागून जातं बाबा.
मायबाप आहे. किराणा वगैरे भागून जातो, हा तेल पाणी सगळं, मीठ मिरची भागून जाते.
हा, महिनाभर आपलं कसं तेल पाणी सारं भेटतं. हा, पोरं काय पोराच्या नादात गुंगे यायला एका कोपऱ्यात पडले की झालं.
ठीक आहे. हा,
हे दादाने भाऊने हे केला की शेतकऱ्यांना ना विमा भरता एक रुपयांना यांना
सबसिडी दिली म्हणजे हे दिलं काय,
हा सबसिडी दिली. मग हा वीक विमा दिला, यांनी की पैसे भरल्यानंतर बी पैसे भेटले नाही होते काँग्रेस सरकारमध्ये.
पीक विमा दिला तुम्हाला. आता भेटू राहील.
हा, बी जे पी सरकारमध्ये सगळे भेटून राहिला. पंपामध्ये बी सब सबसिडी आहे सगळ्याला.
चला या ना.
आहे ना, मग ते पहिल्या काळातलं दाखवायचं ना.
बरं, काय कुठली हवा आहे सध्या?
आपलं काही माहीत नाही.
म्हणजे काय म्हणजे आता निवडणूक चालू आहे, निवडणूकच्या माध्यमातून काय सांगणार, कोणाला मतदान करणार?
माझं आपलं काहीच नाही.
निवडणूक जी चालू आहे सध्या, निवडणूक चालू असताना आता बत्तीस उमेदवार आहे, तुम्हाला मतदान कुठून कुठं करणं पडणार आहे?
माणसानं काढणार ते आपलं.
कोणाला कोणाला करणार? कोणतं म्हणजे जे परत निवडून देणार का परिवर्तन करणार? काय नेमकं काय वाटतं तुम्हाला? तर काहीच वाटत नाही तुम्हाला?
आपलं काहीच नाही वाटत.
का बरं काही नाही वाटत तुम्हाला?
आम्हाला काहीच नाही वाटत.
यांना काहीच वाटत नाही, म्हणजे ते ऐन टायमावर निवडून हे घेतील. चला काय ते रुमाल जवळपास सगळे सारखेच झाले. आता थोडक्यात सांगा, शॉर्ट अँड स्वीट, का निवडून द्यायचं तुम्हाला? असं
या मतदारसंघामध्ये दहा वर्षापासून असलेले आमदार भारतीय जनता पार्टीचे संतोष भाऊ दानवे यांनी मतदारांचं म्हणजे यांनी या मतदारसंघाचा विकास न केल्यामुळं आणि या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड रोष रोष या सरकारवरती असल्यामुळं, कारण शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, मराठा समाजाचं जे आरक्षणाचा मुद्दा आहे या मराठा आरक्षणावर अनेक मोर्चे आंदोलनं झाले, कुठल्याही प्रश्नावर तोडगा निघाला नाही, असे अनेक
नेमकं नेमकं काय नेमकं म्हणजे काय विजन काय ठेवणार तुम्ही? हे तर समजलं समजा, विजन काय ठेवणार, काय नेमकं कोणते मुद्दे घेऊन समोर जाणार समजा?
हां या या मत या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत चंद्रकांत दानवे साहेब, हे सर्वसामान्याचे उमेदवार म्हणून ओळखले जातात.
तुम्ही असं इकडे पाहून बोला, शॉर्ट अँड स्वीट थोडक्यात सांगा
सर्वसामान्य माणसाला ते आपले आधार वाटतात आणि समोरच्या उमेदवाराच्या घरामध्ये पस्तीस वर्षापासून एक हाती सत्ता आहे आणि ती सत्ता संपवण्यासाठी लोकांचा हा प्रचंड असा रोष आहे आणि त्यामुळं समोरच्या उमेदवाराचा पराभव होणार आणि चंद्रकांत दानवे साहेब.
नेमकं काय विजन काय ठेवलं तुम्ही? विचारू का राहिलो मी तुम्हाला, नेमकं काय मुद्दे काय तुमचे?
हा नाही, मुद्दे म्हणजे या मतदारसंघाचा रखडलेला विकास,
कुठला विचार थोडक्यात एक दोन तीन.
हा या मतदारसंघामध्ये रस्ते, पाणी, वीज यापासून हा मतदारसंघ बिलकुल वंचित आहे. जाफरासारख्या शहराला जवळच पाणी आहे तरी सुद्धा पाणी ते पाजू शकले नाही. भोकरदन सारख्या म्हणजे शहराला ते पाणी देऊ शकले नाही. सिल्लोडचा आमदार जाफराबादवरून पाणी त्या मतदारसंघासाठी नेतो आणि इथले आमदार
महागाई किती वाढली? महागाई किती वाढली?
हा पुन्हा वाढले वाढलेले वाढलेले महागाईमुळं लोक त्रस्त आहेत, तरुण नोकऱ्या मिळत नाही म्हणून त्रस्त आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं या ठिकाणी चंद्रकांत दानवे यांना आम्ही निवडून देणार आहोत.